बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्यातील राजकारण पुन्हा एकदा तापलंय. भाजपचे ज्येष्ठ मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी काँग्रेसच्या एका वरिष्ठ आमदाराकडून धमकी मिळाल्याचा गंभीर आरोप करत मुंबई पोलिसांकडे औपचारिक तक्रार नोंदवली आहे. मालवणीत सुरू असलेल्या सरकारी जागेवरील अतिक्रमणाबाबत करण्यात येणाऱ्या कारवाईमध्ये काही राजकीय व्यक्तींनी अडथळे आणत असल्याची आधीपासून चर्चा होती. मात्र ही परिस्थिती आता राजकीय संघर्षात बदलत असल्याचं या प्रकरणामुळे समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार मालवणी परिसरातील शासकीय जमिनीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालं असून त्यातील काही लोक निवासी असल्याचं भासवून अडथळे निर्माण करत असल्याचं लोढा यांनी आपल्या पत्रात नमूद केलंय. या अतिक्रमणामुळे स्थानिक प्रशासनाला कारवाई करणं कठीण जात आहे. मंत्री लोढा यांनी या भागातील वास्तव परिस्थिती तपासताना कायद्याच्या पलीकडे काही शक्ती कार्यरत असल्याचा दावा केलाय. त्यांनी सांगितलं की बेकायदेशीर बांधकामं थांबवण्याच्या मिशनमध्ये प्रशासन ठामपणे काम करत असताना काही लोक जाणून बुजून दडपण आणून कारवाई रोखण्याचा प्रयत्न करतायत. लोढा यांनी आपल्या तक्रारीत असा उल्लेख केलाय की या अतिक्रमणाशी संबंधित काही व्यक्तींना पाठिंबा देणारा काँग्रेसचा वरिष्ठ आमदार थेट धमकीपर्यंत उतरला. त्यांनी माझ्या कुटुंबियांनाही लक्ष्य केल्याचा आरोप मंत्री लोढा यांनी केलाय. या सर्व घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत असून त्याची लिंक ही पोलिसांना पुरावा म्हणून दिल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकारामुळे अवैध कृत्यांना राजकीय संरक्षण असल्याची भावना अधिकच बळावली आहे.
पार्थ पवारांच्या प्रकरणात चौकशी होत आहे हीच मोठी गोष्ट आहे. जसे पार्थ पवार नाही तसे शीतल तेजवानी पण नाही असे अजून म्हणायची वेळ आलेली नाही, पण लवकरच ती वेळ येईल. त्यामुळे चौकशी झाली हेच फार मोठे भाग्य आहे, असे ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी म्हटले आहे. तर चौकशीतून काय बाहेर आले याचे उत्तर सरकारला द्यावेच लागणार आहे. सत्य फार काळ लपणार नाही. काहीही झाले तरीही या प्रकरणातून पार्थ पवार सुटणार नाहीच. अंबादास दानवे म्हणाले की पार्थ पवार हे नव्याण्णव टक्के भागीदार आहे, त्याला वाचवले जात आहे. सत्ता आहे तोपर्यंत हे सर्व चालेल, नंतर कधी कुणाला उचलणार हे कळणार सुद्धा नाही, असा इशाराही दानवेंनी दिला आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अनेक ठिकाणी एकत्र लढत आहे. एखाद्या ठिकाणी एकत्र नसेल पण महायुतीला बाजूला करायचे असेल तर एकत्र लढणे गरजेचे आहे, नाहीतर त्यांची मस्ती सहन करावी असे दानवेंनी म्हटले आहे. अंबादास दानवे म्हणाले, राजकीय नेत्यांचे नातेवाईक बिनविरोध निवडून आले हे काही जनतेच्या मनातील विजय नाही, हे सत्ता आणि संपत्ती आणि धाक दाखवून मिळवलेले विजय आहेत. अनगरमध्ये जिथे राजन पाटलांची सून निवडून आली तिथे दुसऱ्या महिला उमेदवाराला अर्ज भरण्यासाठी पोलीस संरक्षण घ्यावे लागते, हेच लोकशाही तडफडत असल्याचे उदाहरण आहे. नगराध्यक्ष बिनविरोध निवडून येणं म्हणजे काही मोठा तीर मारणे असे मी समजत नाही. थोडासा विरोध असलाच पाहिजे. अर्ज दाखल केलेल्यांना त्रास देत निवडणूक बिनविरोध करण्यात येत आहे. हा सर्व यंत्रणेचा गैरवापर सुरू आहे.
काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर सहा महिन्यात भाजपमध्ये प्रवेश करतील असा दावा आमदार रवी राणा यांनी केलाय. त्यांनी म्हटलं होतं की मला तिकीट पाहिजे. निवडणुकीपूर्वी त्यांनी अनेक वेळा देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचा दावा राणा यांनी केलाय. रवी राणा म्हणाले की तिवसा मतदारसंघात भाजपकडून उमेदवारी मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे असं त्यांनी देवेंद्र फडणवीसांना म्हटलं होतं. पण तेव्हा राजेश वानखेडेंना तिकीट द्यायचं फिक्स झालं होतं, म्हणून त्यांचा भाजप प्रवेश झाला नाही. पण येणाऱ्या सहा महिन्यामध्ये यशोमती ठाकूर या भाजपमध्ये दिसतील. तर हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते काँग्रेसच्या लोकांनाही माहिती नाही असा टोला त्यांनी लगावलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मामेभाऊ आल्हाद कलोती यांच्या बिनविरोध निवडीवरून काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर म्हणाल्या की भाजप ही रवी राणा आणि नवनीत राणा यांच्या खुंट्याला बांधली आहे. देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दमदाटी आणि गुंडागर्दी करत आहेत, मुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग करत आहेत, उमेदवारांना धमक्या दिल्या, पैसे दिले, त्यांचा डोळा तिथल्या जमिनीवर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. ज्या हिशोबानं ते संविधानाची तोडफोड करत आहेत ते योग्य नाही. भाजपमध्ये ओरिजिनल कमी आणि भाड्याचे लोक जास्त आहेत. कलोती यांचा पराभव झाला असता तर नाचक्की झाली असती, म्हणून त्यांनी दमदाटी केली असा आरोप यशोमती ठाकूर यांनी केलाय.
लोणावळा नगरपरिषद निवडणुकीत एक महत्त्वपूर्ण राजकीय बदल घडला असून मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये अजित पवार गट आणि शरदचंद्र पवार गटात गेल्या काही दिवसापासून चर्चा सुरू होती. अखेर या चर्चेला यश मिळालं असून शरद पवार गटाचे लोणावळ्यात अजित पवार गटाला बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. या अनपेक्षित हालचालीमुळे लोणावळ्यातील राजकीय संतुलन पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक तेरामध्ये दोन्ही गटांनी मैत्रीपूर्ण लढत ठेवण्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे निवडणुकीत एक नवीनच दिशा दिसू लागली आहे. लोणावळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचे एकत्र येणे म्हणजे भाजपला मोठं आव्हान देण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्ट दिसत आहे. मागील काही दिवसात येथे भाजप आणि राष्ट्रवादी गटामध्ये तणाव जाणवत होता. दोन्ही राष्ट्रवादी गटांनी एकाच रणनीतीखाली काम करत भाजप विरोधात संयुक्त मोहीम राबवण्याची तयारी केली आहे. शरदचंद्र पवार गटाने दिलेला बिनशर्त पाठिंबा ही फक्त औपचारिक घोषणा नसून स्थानिक राजकारणातील मोठा संदेश मानला जात आहे. या मैत्रीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडणुकीत भक्कम आधार मिळणार आहे. आमदार सुनील शेळके हे या संपूर्ण प्रक्रियेचे मुख्य समन्वयक होते आणि त्यांच्या पुढाकारामुळेच दोन्ही गटामध्ये संवाद वाढून शेवटी ऐक्य साध्य झालं. दोन्ही गट एकत्र आल्याचे स्वागत करताना आमदार सुनील शेळके यांनी सांगितले की शरद पवार गटाने दाखवलेल्या पाठिंब्याची परतफेड योग्य सन्मानाने केली जाईल. त्यांनी सांगितले की येत्या काळात नगरपालिका, वडगाव नगरपंचायत किंवा इतर शासकीय समित्या असोत, शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांना योग्य प्रतिनिधित्व आणि मान दिला जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शरद पवार गटाने दाखवलेली सकारात्मकता केवळ निवडणुकीपुरती नसून भविष्यातील सहकार्यासाठी महत्त्वाची आहे, असेही ते म्हणाले.
शेळके यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की शरद पवार यांच्यावर विश्वास ठेवणारा मोठा वर्ग या निर्णयामुळे पुन्हा राष्ट्रवादीकडे एकत्र येईल आणि आगामी प्रचार मोहिमेत मोठे योगदान देईल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सत्ताधारी पक्षांकडून आपले उमेदवार बिनविरोध निवडून आणण्यासाठी साम दाम दंड भेदाचा वापर करण्यात येत असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं केलाय. सद्यस्थितीत निवडणुका ज्या निर्भय आणि पारदर्शक वातावरणात होणं अपेक्षित होतं त्यालाच गुंडाळून ठेवण्यात येत आहे, पण निवडणूक आयोग यावर चकार शब्दही काढत नाही असं या पक्षानं म्हटलंय. राज्यात सध्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांचा फड रंगलाय. यासाठी येत्या दोन डिसेंबर रोजी निवडणूक होणार असून त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. अनेक वर्षांच्या कालखंडानंतर या निवडणुका होणार असल्यामुळे सर्वच पक्षांनी आपले अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी जोर लावलाय. त्यातच अनेक ठिकाणी नगरसेवक पदाच्या उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बिनविरोध निवडून आणले जात आहेत. यात प्रामुख्यानं सत्ताधारी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या मुद्द्यावर बोट ठेवलंय. रोहित पवार शुक्रवारी आपल्या एका पोस्टमध्ये म्हणाले, सत्तेचं अमर्यादित केंद्रीकरण न होता विकेंद्रीकरण होऊन सामान्य माणसालाही निर्णय प्रक्रियेत सामावून घेता यावं. या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थांकडे पाहिलं जातं, पण आज मंत्र्यांचीच पत्नी, आई, मामेभाऊ किंवा नेत्याची सून बिनविरोध निवडून आणली जाते. या बिनविरोधसाठी साम दाम दंडभेद याचा सर्रास वापर केला जातो. निवडणुका ज्या निर्भय आणि पारदर्शक वातावरणात होणं अपेक्षित आहे त्यालाच गुंडाळून ठेवलं जातं आणि निवडणूक आयोग मात्र याबाबत चकार शब्दही काढत नाही. अशा प्रकारे सत्ताधाऱ्यांकडूनच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पदही बळकावली जात असतील तर कोट्यावधी रुपये खर्च करून निवडणुकीचा फार्स करण्याची तरी काय गरज आहे? अशानं हळूहळू लोकशाही संपण्याची भीती वाटतेय आणि असं झालं तर सर्वाधिक त्रास हा सामान्य माणसाला भोगावा लागणार आहे, असं ते म्हणाले.
सत्ताधारी महायुतीमधील भाजप व शिवसेना या दोन प्रमुख घटक पक्षात सध्या विस्तवही आडवा जात नाही. शिवसेनेचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन भाजप श्रेष्ठींकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची कथित तक्रार केल्यामुळे वातावरण अधिकच तापले आहे. या घटनाक्रमाची राज्याच्या राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली असताना आता भाजपच्या लोकांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना चोप दिल्याची घटना उजेडात आली आहे. हा प्रकार शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यात घडला आहे हे विशेष. यासंबंधीच्या माहितीनुसार भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी शिंदे गटाचे ठाण्यातील शाखा प्रमुख हरेश महाडिक व विभाग प्रमुख महेश लहाने यांना मारहाण केली आहे. गुरुवारी रात्री उशिरा ही घटना घडली. त्यासंबंधीची एक तक्रार नौपाडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. महायुती सरकारने गुरुवारी बी एस यू पी घरांना शंभर रुपये रजिस्ट्रेशन फी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. शिवसैनिकांनी हा निर्णय एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेण्यात आल्याचा दावा केला. त्यानुसार ते शहरातील बी एस यू पी इमारतीपुढे जाऊन जल्लोष करत होते.
पाच पाखाडी विभागातील लक्ष्मी नारायण इमारतीत असाच जल्लोष करण्यात येणार होता. त्यासाठी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जमले होते. ते या ठिकाणी करण्यात आलेल्या जल्लोषाची माहिती व्हिडिओ कॉलद्वारे एकनाथ शिंदे यांना देणार होते. पण तत्पूर्वीच भाजपने माजी नगरसेवक नारायण पवार तिथे आपल्या सहकाऱ्यांसोबत पोहोचले. त्यांनी ही इमारत मी बांधली आहे, तुम्ही इथे का सेलिब्रेशन करता असा प्रश्न केला. यानंतर जल्लोषासाठी जमलेल्या सेना पदाधिकाऱ्यांना त्यांनी मारहाण केली. या घटनाक्रमामुळे ठाण्यात शिंदे गट विरुद्ध भाजप हा वाद चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात तापलेलं वातावरण हुतात्मा स्मारकावरील क्षणांमधूनच दिसून आलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे एकमेकांच्या जवळ उभे असतानाही नेहमीचा संवाद, उत्साह आणि सहजता दिसली नाही. दोघांची तणावपूर्ण देहबोली पाहून महायुतीत सर्व काही अलबेल नसल्याचं चित्र आणखी ठसठशीत झालं. हुतात्मा स्मारकावरील कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमने सामने आले तरी दोघांची देहबोली मात्र पूर्णपणे बदललेली दिसली. औपचारिक नमस्कारानंतरही नजरा टाळणं, संवाद न घडणं आणि वातावरणातील ताण स्पष्ट जाणवत असल्यानं महायुतीतील दुरावा आता उघडपणे समोर आल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. भाजपच्या प्रदेश नेतृत्वात निर्माण झालेल्या हालचालींमुळे महायुतीतील तणाव आणखी उफाळले असून गेल्या काही दिवसात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांच्यातील मतभेद प्रकर्षानं समोर आलेत. शिंदे यांच्या शिवसेनेत सुरू असलेल्या फोडाफोडीबाबत रवींद्र चव्हाण यांच्याकडे लक्ष वेधलं जात असताना अखेर शिंदे यांनी स्वतः दिल्ली गाठून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेट दिली. या भेटीत त्यांनी तक्रारींचा सविस्तर तपशील मांडल्याचं समजतं. मात्र शहा यांनी परिस्थितीवर आपलं लक्ष असल्याचं सांगून फारसा ठोस प्रतिसाद दिला नसल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. त्यामुळे शिंदे यांच्या नाराजीत आणखी वाढ झाल्याचं राजकीय वर्तुळात मानलं जात आहे. दिल्लीतील बैठकीनंतर राज्यातील वातावरण शांत होईल अशी अपेक्षा होती. मात्र त्याच्या उलट पुढीलच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी बिहारच्या शपथविधी सोहळ्यासाठी स्वतंत्र प्रवास केल्याची माहिती बाहेर आल्यानंतर राजकीय चर्चांना दुजोरा मिळाला. दोन्ही नेते एकत्र प्रवास न करणं, सोहळ्यात एकत्र न दिसणं आणि संपूर्ण कार्यक्रमादरम्यान जवळपास संवाद टाळला गेल्याचं समोर आलं. महायुतीतील तणाव निवळण्याऐवजी आणखी वाढत असल्याचं हे लक्षण मानलं जात आहे. विशेष म्हणजे फडणवीस आणि अजित पवार मात्र एकत्र दिसले तर शिंदे यांची वेगळी उपस्थिती पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित करते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाविकास आघाडीत घेण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक भूमिका दर्शवली आहे. त्यामुळे त्यांनी एक प्रकारे मुंबई महापालिकेची निवडणूक मिळून लढवण्याच्या काँग्रेसच्या प्रस्तावाला वाटाण्याच्या अक्षता दिल्या आहेत. काँग्रेसने गत आठवड्यात मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा केली होती. स्थानिक पदाधिकाऱ्यांची इच्छा तथा मनसे व ठाकरे गटाच्या संभाव्य युतीविरोधात काँग्रेसने हा निर्णय घेतला होता. यामुळे या निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाण्याच्या विचारात असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना जबर झटका बसला आहे. त्यानंतर काँग्रेसने आपला नैसर्गिक मित्रपक्ष म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादीपुढे मुंबई निवडणुकीत आघाडी करण्याचा प्रस्ताव ठेवला होता.
त्यासाठी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी शरद पवारांची भेटही घेतली होती. पण आता शरद पवारांनी काँग्रेसला धक्का देत मनसेला सोबत घेण्याच्या ठाकरेंच्या प्रयत्नांना पाठिंबा दर्शवला आहे. यासंबंधीच्या माहितीनुसार मतदार यादीच्या घोळाच्या संदर्भात व मतचोरीच्या संदर्भात एकत्र येऊन सत्याचा मोर्चा काढता आणि मग वेगळी निवडणूक का लढवता? महाविकास आघाडीने मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र येऊनच लढवली पाहिजे. त्यासाठी इतर एखादा पक्ष सोबत येत असेल तर त्यालाही सोबत घेतले पाहिजे, असे शरद पवार काँग्रेसच्या नेत्यांना म्हणाल्याची माहिती आहे. पवारांच्या या विधानामुळे ते मनसेला सोबत घेण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक असल्याचे स्पष्ट झाले आहे. पवारांच्या या भूमिकेमुळे मुंबई निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा करणाऱ्या काँग्रेसची गोची झाली आहे. आता हे प्रकरण दिल्लीच्या हायकमांडपर्यंत जाण्याचीही शक्यता व्यक्त केली जात आहे.